मोठ्या पदावर असलेल्या अधिकाऱ्यांकडून एका पत्रकाराला अपमानास्पद वागणूक मिळत असेल तर ही अतिशय निंदनीय बाब आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद यांनी व्यक्त केले. राहुरी तालुक्यातील पत्रकारांच्या वतीनं तहसीलदार यांना आज निवेदन देण्यात आले. या प्रसंगी निसारभाई सय्यद आज बोलत होते. काल दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी शिक्षक मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पडली. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या एका हॉलमध्ये मतदान केंद्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमारे दीड वाजण्याच्या दरम्यान दुपारी शहरातील एका इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मतदानाची बातमी घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी मतदानासाठी लागलेल्या रांगेचं चित्रीकरण घेतलं. त्यानंतर मतदान सुरू असणाऱ्या हॉलमध्ये गेले आणि त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून असलेल्या अधिकाऱ्यांना मतदानाचं शूटिंग घेऊ का अशी विचारणा केली. त्यावेळी संबंधित अधिकारी यांनी संबंधित पत्रकाराला ढकलून बाहेर व्हा, नाहीतर गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली. अधिकाऱ्यांकडून पत्रकारांना अशी अपमानास्पद वागणूक मिळत असेल तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो. पत्रकारांनाच अशी वागणूक मिळत असेल तर सामान्य नागरिकांना कशी वागणूक मिळत असेल हे यावरून स्पष्ट होते. या घटनेचा आम्ही राहुरी तालुक्यातील सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे पत्रकार, संबंधित अधिकारी आणि प्रशासनाचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो, असे तहसीलदार नामदेव पाटील यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. यावेळी पत्रकारांच्या वतीनं संबंधित अधिकारी आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद, आर आर जाधव, राजेंद्र उंडे, कर्णा जाधव, अनिल कोळसे, रियाज देशमुख, विनीत धसाळ, रमेश खेमनर, बंडू म्हसे, सचिन पवार, नानासाहेब जोशी, आप्पासाहेब मकासरे, अशोक मंडलिक, मनोज साळवे, राजेंद्र पवार, राजेंद्र म्हसे, कृष्णा गायकवाड, सतीश फुलसौंदर, मीनाश पटेकर, शरद पाचारणे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, आकाश येवले, देवराज मंतोडे आदींसह अनेक पत्रकार उपस्थित होते.
काल बुधवारी नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात राहुरी तहसीलमध्ये शिक्षक मतदारांचं मतदान चालू असताना त्या ठिकाणी आमच्या सी चोवीस तासचे पत्रकार मनोज भाऊ साळवे हे छायांकन करण्यासाठी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणच्या परिसरातील काही भागातील छायांक छायांकन केलं आणि आतमधील मतदार केंद्रातील छायांकनासाठी त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित असलेले सेक्टर अधिकारी, निवडणूक अधिकारी, उपजिल्हा अधिकारी श्री मोरे साहेब यांना रीतसर विचारणा केली का साहेब, मी या ठिकाणी सी चोवीस तास या वृत्तवाहिनीचा पत्रकार आहे आणि त्या संदर्भात मी शूटिंग करतो. त्यावेळेस मोरे साहेबांचा पारा चढला आणि त्यांनी मोठ्याने ओरडत आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे यांना त्या ठिकाणून बाहेर काढलं. तुम्ही बाहेर व्हा असं ओरडून बोलले, अन्यथा मी तुमच्यावर गुन्हा दाखल करीन अशी भाषा वापरली. एखादा कारकून किंवा शिपाई जर असता तर तो पत्रकारासंदर्भात असे वर्तन करीतच केलंच तर माणूस समजू शकतो, परंतु एक उपजिल्हाधिकारी या पदाच्या अधिकाऱ्याने पत्रकारांशी अशी भाव अशी वक्तव्य करावं, पत्रकारांशी अर्वाच्य भाषा वापरावी, या घटनेचा आम्ही राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार मित्र जाहीर निषेध करतो आणि त्या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना राहुरी तहसीलदारांमार्फत निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या या तक्रारीची दखल घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी मी सर्व पत्रकारांच्या वतीने करतो.
वृत्तसंकलन विभाग, Aplamaharashtra, राहुरी.